हा, देखो.
तळेगाव दिघे.
तळेगाव दिघे. अं, तुम्हाला काय त्रास होता?
ना एवढा त्रास होता मला सहा महिन्यापासून का चालता येत नव्हतं अन संडासला बसता इतका त्रास म्हणजे सारखी बोंब लागायची या मांडीला.
हं. बर, चालताना बस
म्हणजे चालताना इतकी बोंब लागायची, जाळ उठायचं सारखा आणि संडासला बसताना बसता येत. दवाखाने केले, फार भरपूर उपचार केले, पैसे गंज घातले, पण काहीच कमी तेवढं पण बरं वाटायचं. गोळ्या बंद झाल्या का परत दुखायचं. तसं तुमच्याकडे आले हो, मला आहे ना चांगल्यापैकी म्हणजे जवळजवळ इतकं मोकळं वाटलं का बस.
आता सत्तर टक्के.
मला सत्तर टक्के आराम वाटतो. हा. म्हणजे मला असं सरळ चालता येत
टक्के आराम मध्ये तुम्हाला काय काय झालं आता? म्हणजे बसायला व्यवस्थित बसताय?
ब- बसायला व्यवस्थित बसता यायला लागलं, माझी हालचाल व्यवस्थित झाली, परंतु चालायला एकदम सरळ, दुखतच नाही तिथं.
एकदम सरळ. दुखतच, बरोबर.
हा.
म्हणजे हिप जॉईंटचा त्रास होता, जास्त कळ लागायचा.
भयानक भयानक म्हणजे भयानक.
बरोबर. असंच जर आपल्याला हिप जॉईंटचा जर त्रास असेल तर अं, तुम्ही पण येऊ शकता.
हा.
आणि त्रास होता तुम्हाला?
सहा महिने झाले.
सहा महिने झाले. हा, म्हणजे लवकरात लवकर होता, त्याच्यामुळं अधिक जलद कव्हर झाला.
हम्म. हा. मी आत पडलो होतो, पाणी वारता वारता पडलो होतो बांधव.
अच्छा.
गिड कमरो.
लचक बसले.
हा, लचक बसली.
ठीक आहे.
डॉक्टर सांगायचे का याचं ऑपरेशन करावं लागेल, बॉल तुमचा खराब झाला, काय निकामी राहिला त्याला बॉल बदलावा लागेल, त्याला खर्च येईल.
बरोबर. कुठलं औषध गोळी न खाता चांगल्यापैकी तुम्हाला आराम मिळालाय.
हा ना.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब.